शिवसेना माजी नगरसेवक पांडुरंग आंब्रे यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त खासदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला शिवसेना उत्तर पश्चिम जिल्हा लोकसभा खासदार गजानन कीर्तीकर उपस्थित राहून विजेता झालेल्या खेळाडूंचा सन्मान केला व विभागातील नागरिकांशी संवाद साधला व माजी नगरसेवक पांडुरंग आंब्रे यांच्या कामाचे कौतुक केले व Maharashtra News 9 चॅनलला आपली प्रतिक्रिया दिली. पाहुयात काय म्हणाले खासदार गजानन कीर्तीकर.
या आंबोलीच्या परिसरात अनेक वर्ष आंब्रे कुटुंब समाजसेवा करतात, आपल्या नागरी सुविधा देतात, चांगल्या तऱ्हेचं समाजामध्ये एकोपा घडवतात. त्यांचेच त्या घराण्यातले पांडुरंग आंब्रे माजी नगरसेवक, त्यांनी आज बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं, खासदार चषक भरवला, त्याचं पारितोषिक वितरण केलं. या भागामध्ये गरिबांना अन्न वाटप केलं. अशा तऱ्हेचं सार्वजनिक काम करणारी व्यक्ती जी आहे पांडुरंग आंब्रे, त्याच्यासाठी माझी अपेक्षा आहे आपल्याकडून की त्यांचा गौरव करा, टाळ्यांचा गजर करा, आपण त्यांना त्यांचं अभिनंदन करा.
भाऊ, काही सांगाल, आज हिंदुहृदय सम्राट शिवसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आंबोलीमध्ये आलात, कार्यक्रमानिमित्त.
आज आमचा दिवस जो आहे आमच्या स्मरणातून कधीच जाणारा नाही आहे. इतके वर्ष, मला आता 58 वर्ष झाली, पांडुरंग आंब्रेंना सुद्धा जवळपास तेवढी झाली. बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आमचं सार्वजनिक जीवनामधलं, राजकीय जीवनामधलं जी सुरुवात झाली ती एवढी स्फूर्तिदायक आहे. त्यामुळे आजचा दिवस जो आहे साहेबांच्या वाढदिवसाचा, ते हयात असताना आम्ही फार आनंदाने साजरा करत होतो. आज ते नाही आहेत, परंतु त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अनेक ठिकाणी कार्यक्रम झाले. आज बाळासाहेब भवनला देखील आम्ही एकत्र जमलो होतो. CM साहेब आले होते, सगळे मंत्री आले होते, नेते आले होते, कळलं की नाही? आता आज इकडचा जो आंबोलीचा कार्यक्रम हा कित्येक दिवसापूर्वी पांडुरंग आंब्रे यांनी आयोजन केलं होतं. त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ते स्वतः नगरसेवक असताना पासून आजपर्यंत नगरसेवक नसले तरी कुठलाही निधी न घेता, कुठल्याही वर्गणी न काढता स्वतःच्या पैशातून एवढं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करतात.
खासदार चषक त्यांनी आयोजन केलं, त्याची बक्षिसं दिली, एवढा मोठा हळदी कुंकू समारंभ त्यांनी आयोजन केला. एक निव्वळ बाळासाहेबांची स्मृती ही आमच्या मनात जी आहे ती तरंगत राहावी आणि जनतेला पुन्हा पुन्हा बाळासाहेबांचं त्यांच्या जयंतीनिमित्त असे कार्यक्रम केल्यामुळे त्यांच्या त्या लक्षात राहावे म्हणून हे आम्ही करत असतो. मोठा आनंद मिळतो ह्या कार्यक्रमात आम्हाला.